येत्या 26 जून रोजी आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू यांची 150वी जयंती आहे. आरक्षण हा विषय आपल्या देशाच्या राजकारणामध्ये आता सध्या खूप गाजत आहे आणि आरक्षणाच्या विषयावरती इथे खूप मोठ्या प्रमाणावरती घडामोडी घडत आहेत. Maharashtra मध्ये सुद्धा मराठा, गरीब मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण याच्यामध्ये एक तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली दिसते आहे आणि अतिशय संवेदनशील असा हा मुद्दा बनलेला आहे. आरक्षणाची एकूणच जी भूमिका आहे त्याच्या बाबतीमध्ये जे लोक आतापर्यंत पारंपरिकदृष्ट्या आरक्षण विरोधी मानले जात होते ते देखील आज आरक्षणाच्या बाजूने उभे राहिलेले आपल्याला दिसत आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये एकूण आपल्या देशामधल्या सामाजिक परिस्थितीमध्ये आरक्षण हा विषय अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर आहे, कारण ही संविधानाने दिलेली एक कार्यक्रम आहे तो, आणि तो इथल्या सामाजिक परिवर्तनासाठी, सामाजिक पुनर्रचनेसाठी अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम आहे. आणि ह्याची सुरुवात म्हणजे एकूण आरक्षण नीतीची सुरुवात जी Maharashtra मध्ये झालेली दिसते ती शाहू छत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये सुरू झाली आणि म्हणून आपण त्यांना आरक्षणाचे जनक असं म्हणतो. त्यामुळे ही शाहूंची जयंती ही शासनासाठी आणि एकूणच Maharashtra मधल्या जनतेसाठी देखील एक महत्त्वाची असा एक टप्पा आहे. परंतु तरी आपल्याला असं दिसत आहे की शासकीय पातळीवरती शाहूंच्या जयंतीचा कोणताही कार्यक्रम इथे झालेला दिसत नाही किंवा इथल्या राजकीय पक्षांनी देखील शाहूंच्या जयंतीकडे एक प्रकारे दुर्लक्षच केलेलं आहे. vanchit bahujan aghadi च्या वतीने हा जो शाहूंच्या जयंतीचा कार्यक्रम आहे हा खूप व्यापक प्रमाणावरती साजरा व्हावा आणि समाजामध्ये हा संदेश आपण घेऊन गेलं पाहिजे की आरक्षणामुळे या ठिकाणच्या वंचित बहुजनांना इकडच्या व्यवस्थेमध्ये एक संधी मिळाली. त्यामुळे आपण या आरक्षणाच्या बाजूने ह्या ठिकाणी आहोत आणि भविष्यातही आरक्षणाच्या बाजूने vanchit bahujan aghadi राहणार आहे. आणि ही गोष्ट अधोरेखित करण्यासाठी या बाबतीमध्ये समाजामध्ये जागृती, संघटन आणि संदेश देण्यासाठी म्हणून संपूर्ण Maharashtra मधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाहू जयंतीचा कार्यक्रम लोकांमध्ये घेऊन जाण्याची भूमिका आम्ही केलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावरती आम्ही साजरा करणार आहोत 26 तारखेला. आणि हा जो आरक्षणाचा विषय आहे या विषयामध्ये जे गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहेत त्याची देखील साधक बाधक चर्चा समाजामध्ये व्हावी, त्यातून आत्ता निर्माण झालेले जे काही प्रश्न आहेत त्याच्या बाबतीमध्ये देखील इथे चर्चा घडून यावी अशी भूमिका vanchit bahujan aghadi ची आहे.
आपण अभिवादन करण्याशिवाय अजून दुसरे काही कार्यक्रम घेणार आहोत?
आम्ही अभिवादन करणार आहोत, काही ठिकाणी मिरवणुका काढणार आहेत लोक, बॅनर्स मोठ्या प्रमाणावरती शाहूंच्या अभिवादनाचे बॅनर्स लावायला सांगितलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही काही ठराव देखील आरक्षणाच्या संबंधी इथे Maharashtra मध्ये जी आज परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये काही मागण्या करणार आहे आणि काही vanchit bahujan aghadi ची भूमिका स्पष्ट करणार आहे. आरक्षण संबंधीच्या धोरणाबद्दलचं पुढचं आपलं वाटचाल कशी राहिली पाहिजे याच्याबद्दलच्या आमच्या काही मागण्या आहेत आणि ते ठराव देखील कदाचित काही ठिकाणी परीक्षा रूपाने आम्ही लावू. खूप महत्त्वाचे ठराव आम्ही 26 तारखेला जाहीर करू.
वैचारिक जयंती साजरी होईल का? उद्बोधन वगैरे काही मान्यवर?
हो आहे, सर्व अनेक जिल्ह्यांमध्ये त्या विषयावरती प्रबोधनपर व्याख्यानं ठेवलेली आहेत.
छत्रपती संभाजीनगरचं सांगा, इथे काय काय कार्यक्रम होणार आहे?
इथे अभिवादनाचा कार्यक्रम आहे ना, काय रॅली आहे.
मॅडम
सकाळी 9 वाजता क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून मग पुढे रॅली आहे आणि छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून प्रबोधनाचा कार्यक्रम होणार.
मॅडम, आपल्याला काय वाटतं, सध्या जे आरक्षणाची मागणी होत आहे ती योग्य आहे की अयोग्य?
नेमकी कोणत्या बाजूची मराठी.
कुठल्या बाजूने बोलताय?
मराठा समाजात.
गरीब मराठ्यांची जी मागणी आहे त्या मागणीला vanchit bahujan aghadi ने यापूर्वीच पाठिंबा दिलेला आहे आणि गरीब मराठ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनामधून त्यातून काही तोडगा काढण्यात यावा अशी आमची भूमिका आहे. पण त्याच्याबरोबरच असं आमचं म्हणणं आहे की गरीब मराठ्यांना ओबीसींच्या कोट्यामधून आरक्षण देता येणार नाही, या बाबतीमध्ये आम्ही क्लिअर आहोत की त्यांना सर्टिफिकेट देऊन किंवा त्यांना ओबीसी कोट्यामध्ये घालून हा प्रश्न जटिल होईल आणि त्यामुळे ओबीसीचं ताट हे वेगळंच राहिलं पाहिजे ही भूमिका आहे.
मग आता जे पुरावे सापडले, जे सर्टिफिकेट इश्यू केले गेलं, त्याबाबत आपली भूमिका काय आहे? ते योग्य आहे की अयोग्य आहे?
बघा, असं आहे की आरक्षण हा विषय अत्यंत गंभीर विषय आहे आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण बघत होतो की सर्टिफिकेट हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे आणि या सर्टिफिकेट करताना आपल्याला काही पुरावे सादर करावे त्या ठिकाणी लागतात. ते पुरावे तपासण्याचं काम देखील अतिशय पारदर्शकपणे आणि सिरियसली गव्हर्नमेंटच्या पातळीवरती केलं गेलं पाहिजे, कारण की हा संविधानाचा जो काही कार्यक्रम आहे त्याच्या इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी इथल्या ॲडमिनिस्ट्रेशनची आहे आणि त्यामुळे संपूर्ण समाजासाठी त्याच्यामध्ये पारदर्शकता असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे खोटे पुरावे किंवा चुकीचे पुरावे त्या ठिकाणी चालत नाहीत आणि त्यामुळे आपण तो विषय आत्तापर्यंत जो काही हाताळलेला आहे त्याच्यामध्ये पडताळणी देखील आपण व्हॅलिडिटीचा देखील समावेश त्यामध्ये केला. म्हणजे त्याच्यामधून खोट्या पुराव्यांच्या आधारे सर्टिफिकेट देऊ नयेत असं एक भूमिका आपली आहे. परंतु ह्या सर्टिफिकेट देत असताना खूप मोठ्या प्रमाणावरती खूप घाईगर्दीने सर्टिफिकेट केवळ संख्या त्यांची वाढवण्याच्या दृष्टिकोनामधून खूप दांडगाई झालेली आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून ओबीसीमध्ये देखील जी अस्वस्थता आज दिसत आहे ती त्याच्याचमुळे आहे. त्यामुळे इथे उपोषण होत आहे, त्याच्यामधला तणाव वाढलेला आहे. तर आम्हाला असं वाटतं की याच्यामधली पारदर्शकता ही समाजाला दिसली पाहिजे, ती आज दिसत नाहीये, अशी आमची भूमिका आहे.
मुस्लिम आरक्षणाची मागणी होतीये, कसं बघताय मॅम तुम्ही या घटनेला?
मुस्लिम आरक्षण आपल्याकडे मान्य आहे, 5% मंजूर झालेलं आहे. म्हणजे याच्या आधीचं जे सरकार होतं, 1900 आधीचं जे सरकार होतं इथे, त्या सरकारने ती मंजूर केलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हे मुस्लिम आरक्षण व्हॅलिड ठरवलं गेलेलं आहे, त्याच्या फक्त इम्प्लिमेंटेशनची गरज आहे, पण त्याचा इम्प्लिमेंटेशनचा निर्णय सरकार घेत नाही.
हायकोर्टात.
कसं आहे की काही प्रश्न हे सुप्रीम कोर्टाने जिथे ओके केलेले आहेत ते करून घेणं ही महत्वाची गोष्ट आहे, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. आमची मागणी आहे ते झालं पाहिजे.
मॅडम, मराठा समाजाने आरक्षणाची मागणी केली, त्याला ओबीसी विरुद्ध मराठा असं स्वरूप दिलं गेलं, यामुळे समाजात एक दरी निर्माण झाली असं आपल्याला वाटतंय का?
हो ना, कारण तो अतिशय संवेदनशीलतेने जो प्रश्न हाताळायला पाहिजे होता तो दांडगाईने हाताळला गेलेला आहे असं आम्हाला वाटतं त्या ठिकाणी. आणि जे काय आहे ते कायद्याची कसोटी, त्याच्यामधलं जे काही नियम आहेत त्याला धरून चिकटूनच सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. मी याला ओबीसी विरुद्ध मराठा असं मानत नाही. मी याला असं मानते की त्या ठिकाणी जी गडबड करण्यात आलेली आहे ही सर्टिफिकेट घेताना देताना, त्यामुळे हा तणाव निर्माण झालेला आहे.
आरक्षण
लोकांना कसं आहे की सरकार जे काही करत आहे त्याची एक विश्वासार्हता असली पाहिजे आणि ती विश्वासार्हता नाही राहिली, हा प्रश्न.
दोन्ही प्रकरणात अतिरिक्त राजकीय हस्तक्षेप होतोय असं वाटतं.
कुठल्या दोन
मराठा बाजूने पण आणि महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असंही त्याला खूप.
ओबीसी पण.
नाही, त्याला एक राजकीय रंग देऊन त्याला एक त्याच्यामधून एक सामाजिक तणाव वाढवून त्याच्यामध्ये मुद्दाम भांडणं लावण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी दिसत आहे. तो राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रकार आहे आणि ते चुकीचं आहे.
दोन्ही आरक्षण स्टेट स्पॉन्सर आहेत असं वाटतं का मॅम तुम्हाला? काही ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः जातात उपोषण सोडवायला, काही ठिकाणी दुजाभाव करतात, कुठेतरी स्टेट स्पॉन्सर ऍक्टिव्हिटी झाली काही
स्टेट स्पॉन्सर म्हणजे आपल्या हातामध्ये जे स्टेट आहे किंवा सत्ता आहे त्याचा वापर, त्याचा दुरुपयोग या ठिकाणी अनेक कामामध्ये झाला असं आम्हाला वाटतं.
झाले?